नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी कुरकुरीत असे उपवासाचे सांडगे बनवणार आहोत. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये हा साबुदाणा काढून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालूयात आणि हा साबुदाणा आपण स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेऊयात. आता यामधलं जे पाणी आहे ते आपण टाकून देऊयात. तर यामधलं पाणी आपण टाकून दिलेलं आहे. साबुदाणा अगदी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साबुदाणा भिजवण्याकरता पाणी घालायचं आहे. साबुदाणा बुडून वरती थोडंसं पाणी येईल इतपत आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून हा साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेऊयात. जर तुम्ही दिवसा भिजवत असाल तर तीन ते चार तास भिजवला तरी देखील चालेल. तर पहा, इथे मी रात्रभर असा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि साबुदाणा अगदी मस्त असा फुललेला आहे. जसा आपण रेग्युलर साबुदाणा भिजवतो खिचडी करता अगदी तसाच भिजवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला साबुदाणा दाबून दाखवते, अगदी मस्त मऊसूत असा भिजलेला आहे. आता इथे मी घेतलेले आहे दोन बटाटे. एक जो बटाटा आहे तो उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. तर उकडलेल्या बटाट्याचे आपण साल काढून घेऊयात. तर हा जो बटाटा आहे तो जास्तही आपल्याला शिजवायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आता आपण सर्वप्रथम उकडलेला बटाटा आहे तो व्यवस्थित असा मॅश करून घेऊया, अगदी बारीक असा करून घेऊयात. तर बघा, इथे मी संपूर्ण जो बटाटा आहे तो अशा पद्धतीने चमच्याने मॅश करून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा घातल्यामुळे या सांडग्यांना छान अशी बाइंडिंग येणार आहे. तर बघा, हा बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. यानंतर इथे जो कच्चा बटाटा घेतलेला आहे याची आपण अगोदर साल काढून घेऊयात. संपूर्ण बटाट्याची साल काढून घेऊया. साल काढून घेतलेली आहे. आता आपण हा बटाटा किसून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये किसणी आपल्याला ठेवायची आहे आणि डायरेक्ट पाण्यामध्ये आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा किसून डायरेक्ट हा पाण्यामध्ये जायला हवा, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर बघा, आपल्याला उभ्या आकारामध्ये बटाट्याचा किस बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ असा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधलं सर्व स्टार्च आहे ते निघून जाईल. तर बघा, स्वच्छ असा बटाटा धुवून घेतला, यामधलं आपण पाणी काढून टाकूयात. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे भिजवलेला साबुदाणा, त्याचबरोबर उकडून घेतलेले आपला बटाटा आहे जो मॅश केलेला तो यामध्ये टाकायचा आहे.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली तरी देखील चालेल किंवा लाल मिरचीची पेस्ट वापरली तरी देखील चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव असे करून घ्यायचे आहेत. साबुदाणा आपल्याला व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. तर बघा, उकडलेला बटाटा आहे तो वापरल्यामुळे या सर्व मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येते. त्याचबरोबर आपल्याला हे सांडगे बनवायला अतिशय सोपं पडतं. तर बघा, साबुदाणा आपल्याला अगदी बारीकही असा मॅश करून नाही घ्यायचा, जरासा मोठासरच ठेवायचा आहे. तर बघा, जो बटाट्याचा किस घातलेला आहे तो इथे आपल्याला तुटता कामा नये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. कारण आपण ज्यावेळेस सांडगे बनवतो त्यावेळेस आपल्याला मोठं मोठं असा यामधला बटाट्याचा किस देखील त्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि तळल्यानंतर देखील हा जो मोठा किस आहे तो मस्त असा फुलतो, त्यामुळेच आपण कच्चा बटाट्याचा किस यामध्ये वापरलेला आहे. तर बघा, आपलं मिश्रण छान असं इथे मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकता अशा पद्धतीचं आपण बनवून घेतलेलं आहे. याला बाइंडिंग देखील अगदी मस्त आलेली आहे. तर आता आपल्याला अशा पद्धतीने चित्रात दाखवल्याप्रमाणे याचे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी एका ताटामध्ये याचे सांडगे काढून घेते. तर बघा, आपल्याला दोन्ही बोटांच्या मदतीने आणि अंगठ्याच्या मदतीने अशा पद्धतीने सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने मी सर्व सांडगे तोडून घेत आहे. तर मी हे स्टीलच्या ताटामध्ये बनवलेले आहेत, तुम्ही पॉलिथिनच्या बॅगवरती देखील सांडगे सोडू शकता. तर बघा, सांडगे तोडल्यानंतर मस्त असा हा जो बटाट्याचा किस आहे तो यामध्ये दिसतोय. हे सांडगे जेव्हा वाळतील आणि जेव्हा आपण तळू त्यावेळेस हा बटाट्याचा किस अगदी मस्त असा फुलला जातो, त्यामुळेच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे. तर बघा, मी ते सर्व सांडगे जे आहेत ते तोडून घेतलेले आहेत. अशा वेगवेगळ्या ताटांमध्ये मी हे सांडगे तोडलेले आहेत. आता आपल्याला हे जे सांडगे आहेत ते कडक अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. अगदी सांडगे कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घ्यायचे आहेत. तर बघा, सांडगे इथे आपले मस्त असे वाळवून झालेले आहेत. इथे मी तुम्हाला एक वडा घेऊन दाखवते. बघा, अगदी कडक कुरकुरीत असे आपले हे सांडगे वाळवून तयार झालेले आहेत. तर हे सांडगे मी दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत, जेणेकरून हे सांडगे वर्षभर टिकतात. तर बघा, आता आपल्याला हे सांडगे तळून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला इथे तळून दाखवते. अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेलात सोडल्यानंतर बघा सांडगे अगदी पॉपकॉर्नसारखे फुललेले आहेत. साईजला अगदी दुपटीने वाढलेले आहेत, त्याचबरोबर कुरकुरीत देखील झालेले आहेत. आता आपण हे सांडगे काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आणखीन सांडगे तळून घेऊयात. उपवासाची चकली बटाटा खाऊन कंटाळा आला असेल तर ही सांडग्याची रेसिपी नक्की बनवून बघा, किंवा एखाद्या वेळेस एखादा पाहुणा घरी येतो त्याचा उपवास असेल तेव्हा देखील तुम्ही ही रेसिपी बनवून त्यांना देऊ शकता. अगदी कुरकुरीत असे हे सांडगे लागतात, चवीला तर अगदी भन्नाटच लागतात. तर बघा, इथे आपण सर्व सांडगे जे आहेत ते तळून घेऊयात. सांडग्याबरोबर शेंगदाणे आणि हिरवी मिरची देखील आपल्याला तळून घ्यायची आहे.
आता याच्यासोबत खाण्यासाठी आपण मुठभर शेंगदाणे तेलामध्ये अगदी कुरकुरीत होईपर्यंत खमंग असे तळून घेऊयात. तर बघा, शेंगदाण्याची इथे साल निघायला लागलेले आहे, म्हणजे शेंगदाणे अगदी कुरकुरीत असे तळलेले आहेत. लगेचच आता आपण हे तेलामधून काढून घेऊयात. त्याचबरोबर हिरव्या मिरच्याचे देखील मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून गरम तेलामध्येच हे आपण तळून घेऊया. मिरचीचे अशा प्रकारचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे तळताना मिरची आपल्या अंगावरती उडत नाही, तसेच तेलामध्ये फुटत नाही. तर बघा, मस्त अशी मिरची देखील आपली तळून झालेली आहे. तेलामधून आता आपण हे बाहेर काढून घेऊया. तर बघा, मस्त असे आपले उपवासाचे कुरकुरीत खमंग असे सांडगे तयार झालेले आहेत. अगदी पॉपकॉर्नसारखे फुललेले आहेत, फुलासारखे छान असे फुललेले आहेत. तर बघा, हा पदार्थ अगदी झटपट असा होतो. अर्ध्या तासांमध्येच आपला हा पदार्थ तयार होतो. यामध्ये आपल्याला अजिबातच साबुदाणा शिजवायची काही गरज पडत नाही. तर या उन्हाळ्यात या सांडग्यांची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तसेच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा. कमेंटमध्ये ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा.